maharashtra eighteen news, आवाज महाराष्ट्राचा.
भाजपाकडून विधान परिषदेसाठी अमित गोरखे यांची उमेदवारी जाहीर. राज्यात विधान परिषदेसाठी भाजपने आपल्या पाच उमेदवारांची यादी जाहीर केली. यात पिंपरी चिंचवडमधून अमित गोरखे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. भाजपचे राष्ट्रीय महासचिव अरुण सिंह यांनी या संदर्भात उमेदवारी जाहीर केली आहे. अमित गोरखे यांच्यासह माजी मंत्री पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, सदाभाऊ खोत यांची उमेदवारीसुद्धा जाहीर करण्यात आलेली आहे. जुलै महिन्यात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. दोन जुलै रोजी उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे. लोकसभा निवडणुकांचे निकाल लागताच राज्यात विधान परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. जुलै महिन्यात विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. दोन जुलै उमेदवार अर्ज भरण्याची ही शेवटची तारीख आहे आणि त्या पार्श्वभूमीवर भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधान परिषदेसाठी काही नावांचा प्रस्ताव केंद्रीय पार्लमेंटरी बोर्डाकडे पाठवलेला आहे. त्यामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि भाजपचे पिंपरी विधानसभा निवडणूक प्रमुख अमित गोरखे यांचा समावेश होता. केंद्रीय नेतृत्वाकडून गोरखे यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. अमित गोरखे यांना संधी मिळाल्यामुळे पिंपरी चिंचवडमध्ये भारतीय जनता पार्टीची ताकद वाढणार असून पक्षाला आगामी निवडणुकीत फायदा होणार आहे. विधानसभेचे दोन आणि विधान परिषदेचे दोन असे भाजपचे चार आमदार गोरखे यांच्या रूपाने येणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू अशी गोरखे यांची ओळख आहे. पिंपरी येथील भाजप कार्यालयात कार्यकर्त्यांनी पेढे वाटून आनंद साजरा केला आहे आणि यावेळी शहराध्यक्ष शंकर जगताप, शहरातील भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज खरंच इतका आनंद झाला की मी सांगू शकत नाही. माझ्या घरातील सर्व सर्व कुटुंबाला आणि शेजारी पाजारी तीन दिवस तीन दिवसापासून एवढा आनंद आहे. सगळ्यांचे नातेवाईकांचे फोन चालू आहेत. पण आज ज्यावेळेस बातमी लागली की आम्ही गोरखेंची वर्णी लागली आणि तेव्हापासून तर इतकं म्हणजे मला सांगता येत नाही की मी काय करू. आज या अमितच्या मागे संपूर्ण सगळे आमदार माननीय शंकर जगताप असतील, महेशदादा आहेत, उमाताई खापरे आहेत, अश्विनीताई आहेत आणि कोण राहिले, ह्या सर्वांच्या सहकार्याने आज आम्ही तिथपर्यंत पोहोचला. सर्व पिंपरी चिंचवडकरांच्या नागरिकांच्या वतीने आज आम्ही तिथपर्यंत, आणि खरं त्याला घरातून बाळकडू मिळालं हे मी एक शिक्षिका असताना लहानपणापासून शिस्तप्रिय आणि शांततेचं त्याला संपूर्ण शिक्षण दिल्यामुळे असतो. जगातही म्हणजे संपूर्ण आपल्या विभाग विभागामध्ये सगळ्यांचा लाडका आहे आणि त्याचं आज त्याला खूप श्रेय मिळालं. त्यामुळे मला खरंच मला सांगता येत नाही, बोलता येत नाही. खूप खूप सगळ्या पिंपरी चिंचवडकरांचे धन्यवाद आणि सर्व अ, नातेवाईक, मित्रमंडळी आणि खरं तर या सर्व मित्रमंडळीचा मोठा सहभाग, सरांशी सर रात्रभर दिवसभर त्यांच्या पाठीमागे राहून सतत कायम त्यांच्या पाठीशी अगदी सख्या भावाप्रमाणे राहिलेत, त्यांचाही मी खूप खूप मनापासून आभार मानते.
अ, निश्चितच मी भारतीय जनता पार्टी प्रदेशाचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभारही मानतो एक पिंपरी चिंचवडकर म्हणून, कारण भारतीय जनता पार्टीने आत्तापर्यंत जर आपण पिंपरी चिंचवडचा इतिहास पाहिला आणि बाकी इतर पक्षांचा इतिहास पाहिला तर कुठल्याही पक्षाने आत्तापर्यंत जेवढे अ, आमदार हे पिंपरी चिंचवडकरांना दिले नाही तेवढे भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये सामान्य कार्यकर्ता असेल, आमच्या उमाताईसारख्या सामान्य कार्यकर्त्या होत्या, त्या महिला अध्यक्ष होत्या. आज अमित गोरखेंसारखा एक सामान्य कार्यकर्ता यालाही अ, पक्षाने न्याय दिला. त्याचप्रमाणे चिंचवड विधानसभा असेल किंवा भोसरी विधानसभा असेल, अशा ठिकाणी आमचे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत. तर आत्तापर्यंतचा जर पिंपरी चिंचवड शहराचा इतिहास पाहिला तर इतिहासात नक्कीच आज हा सोनेरी दिवस आहे. आणि आज भारतीय जनता पार्टीने एक नव्हे, दोन नव्हे तर चार चार आमदार हे पिंपरी चिंचवडला दिले, त्याबद्दल आम्ही भारतीय जनता पार्टीचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन एक पिंपरी चिंचवडकर म्हणून आणि एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण करत आहोत.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra eighteen news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.